पत्रकारितेच्या माध्यमातून गोरगरीब, शोषित, पीडितांना न्याय देण्यासाठी आग्रही भूमिका घेणारे दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे यांच्या परखड पत्रकारितेची दखल घेऊन काल पुणे येथे त्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती व पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती संघटना यांच्या वतीनं या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा पुरस्कार निवृत्त कर्नल व नाम फाउंडेशनचे सदस्य सुरेश पाटील यांच्या हस्ते तर पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती संघटनेचे संस्थापक फिरोज मुल्ला व पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष संतोष आठवले यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन रविराज ऐवळे यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील महाराष्ट्रातील एकूण अकरा व्यक्तींना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला अनेक शासकीय अधिकारी, समाजसेवक, मुंबई, पुणे, वसई, कोल्हापूर येथील विविध क्षेत्रातील आलेले मान्यवर उपस्थित होते. रविराज ऐवळे यांच्यासोबत पुरस्कार स्वीकारण्यासाठी मराठा मंडळाचे शिरोळ तालुका अध्यक्ष चंद्रकांत जाधव घुणकीकर व मराठा समाजाचे नेते अशोक घोरपडे हे उपस्थित होते. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.